नाशिक रोड परिसरात दोन ठिकाणी झालेल्या वेगवेगळ्या अपघातात महिला आणि पुरुष असे दोघे जण ठार झाले. यामध्ये एका परिचारिकेचाही समावेश आहे. या अपघात प्रकरणी नाशिक रोड तसंच उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक रोड येथील बिटको चौकात असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावर मंगळवारी रात्री साधारण आठ वाजेच्या सुमारास दुचाकी चालक गुलाम मुस्तफा शहा हे आपली दुचाकी क्रमांक एम एच पंधरा ई डब्ल्यू एकोणनव्वद सोळा या गाडीवरून जात असताना त्यांना छोटा हत्ती गाडी क्रमांक एम एच चार ई बी बारा अडुसष्ट यांची ठोस बसल्यानं या अपघातात गुलाम शहा हे जागीच ठार झाले. अपघात घडल्यानंतर उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान ही घटना समजताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके तसंच त्यांचे सहकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. तसंच त्यांनी ही वाहतूक सुरळीत केली. या घटनेप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली. त्याचप्रमाणे दुसऱ्या एका अपघातात नाशिक महानगरपालिकेच्या दसक येथील रुग्णालयात परिचारिकेचं काम करणाऱ्या प्रिया चंद्रपाल पवार, वय चौतीस वर्ष, राहणार पाथर्डी गाव, उमेश नगर या रात्रपाळीच्या ड्युटीसाठी घरून पाथर्डी गाव येथून रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए के एकोणसाठ पंच्याहत्तर या रिक्षाने विविध गावकडे येत असताना सदरची रिक्षा वडनेर गावाजवळ येताच पलटी झाली. त्यानंतर रिक्षात बसलेल्या प्रिया पवार उर्फ जाधव या रस्त्याच्या बाजूला फेकल्या गेल्यानं त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार लागला. तर रिक्षाचालक संजय पगारे हे सुद्धा अपघातात जखमी झाले. सदरची घटना घडल्यानंतर अपघाताच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. प्रिया पवार यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातात ठार झालेल्या प्रिया पवार या महापालिकेच्या दसक येथील रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करत होत्या. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, सासू सासरे असा परिवार आहे. या घटनेप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.